राज्यातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्यासंदर्भातला महत्त्वपूर्ण असा निर्णय शासनाने आज घेतला असून त्याविषयीचा शासन निर्णय सुद्धा निर्गमित करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात नेमकी किती वाढ झाली आणि फरक हा कसा मिळणार याविषयी सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजेच आज रोजीचा काही वेळापूर्वीचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयानुसार राज्य शासकीय आणि इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुधारणा करण्याबाबतचा निर्णय आज घेण्यात आला आहे. तेव्हा शासन असा आदेश देत आहे की राज्यातील जे पात्र कर्मचारी आहे, पेन्शनर्स आहे यांच्या महागाई भत्त्यात एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून त्रेपन्न टक्के यावरून पंचावन्न टक्के एवढा महागाई भत्ता करण्यात आला आहे. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे सात महिन्याच्या कालावधीतील थकबाकीसह माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी असे सांगण्यात आले आहे.